हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज तुम्हाला आहे ना आपण जे शोल्डर बऱ्याच मैत्रिणींचं मोंड्यात मोंड्यामध्ये झो झोळ पडतो आणि परत आपलं शोल्डरही उतरतं, तर त्यासाठी मी काही ना खास करून मी फक्त आज मोंड्याबद्दलच सांगणार आहे, शोल्डरचं पण सांगते याच्यामध्येच तुम्हाला. तर ते सुद्धा तुम्ही ट्रिक्स नक्की यूज करा. मोंड्यात जर झोळ पडत असेल आणि शोल्डर उतरत असेल तर तुम्ही या पद्धतीने ट्रिक्स यूज करून इथं तो जो तुम्हाला येणारा प्रॉब्लेम आहे तो तुम्ही दूर करू शकता. तर मग हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, अगदी चार पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे, खूप यूजफुल आहे. तुमच्याकडे पॅटर्न असेल तर पॅटर्नवरून पण तुम्ही ही पद्धत वापरू शकता, किंवा तुम्ही असं कटिंग करत असाल प्रत्येक वेळेस तर तुम्ही त्यावेळेस पण ही ट्रिक्स यूज करू शकता. तर त्यासाठी सर्वात पहिला आपण बॅक साईड पार्ट काढून घेणार आहे. तर उंची किती पण असेल त्याच्यावर काही नसतं, फक्त तुमचं शोल्डर आणि मुंढा उंची याच्यावरतीच तुमचं झोळ आणि शोल्डर उतरण्याचे चान्स असतात. तर हे बघा, मी इथं घडीचं माप टाकून घेते. तर घडी तुमची किती पण असू शकते ना, छाती किती पण असू शकते, त्याच्यानुसार तुमची घडी येणार आहे, त्यानुसार मी इथं टाकून घेतलेलं आहे. तर सर्वात तर पहिला आपण शोल्डरचं माप बघू. तर सव्वा दोन इंच ही आपण शोल्डर गळा रुंदी जी आहे ती ठेवत असतो आणि त्याच्यानंतर जे शोल्डर आहे ते आपण घेत असतो. जर तुमचा डीप गळा असेल तर शोल्डर हे तुम्ही डायरेक्टली पाच इंच ठेवा. हे बघा, डायरेक्टली इथून शोल्डर हे पाच इंच ठेवा आणि आपण गळा रुंदी किती घेतली, सव्वा दोन इंच. तर सव्वा दोन इंच आणि पुढं किती राहतंय मग पावणे तीन इंच, म्हणजे शोल्डर हे संपूर्ण आपलं पावणे तीन इंचाचं आणि शिवल्यानंतर किती होईल ते तर सव्वा दोन इंचाचं. म्हणजे अशा पद्धतीने तुमचं शोल्डरचं मेजरमेंट आहे ते येणार आहे. आणि जर डीप गळा असेल तर तुम्ही शक्यतो शोल्डर हे बारीकच ठेवायचं, जेणेकरून तुमचं शोल्डर हे उतरणार नाही. ही तुमच्यासाठी एक ट्रिक्सच आहे, कारण की जर जास्त मोठा डीप गळा असेल तर तुम्ही हे शोल्डर जास्त मोठं घेऊ शकत नाही, तुम्हाला छोटंच ठेवावं लागणार आहे. ही एक आहे शोल्डर उतरणे, शोल्डर उतरतं त्याचं कारण पण हे असतं. तर त्याच्यानंतर मुंडा उंची, तर मुंडा उंची सुद्धा आपल्याला घेताना जी काय आपण घेतलेली असेल छातीनुसार, बरोबर, कुणाची पाच असू शकते, साडेपाच, सहा इंच अशी ही असू शकते. तर मी इथं साडेपाच घेतली आहे. तुमची किती पण असेल तर त्यानुसार तुम्ही मुंडा उंची ही टाकून घ्यायची जशी. तर या पद्धतीने आपण इथं माप काढून घेऊ आणि हा आपला मोंढ्याचा शेप जसं हा बॅक साईडचा आहे. तर जर तुमचा डीप गळा असेल तर तुम्ही मोंढ्याचा शेप हा कसा द्यायचा ते मी सांगते तुम्हाला, बॅक साईड पण सांगते आणि फ्रंट पार्ट पण सांगते. तर हा जसा आपला याचा मधला सेंटर काढून घेतला, जी काही मुंडा उंची आहे त्याचा मधला सेंटर घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथून आपल्याला एक इंच पॉइंट घ्यायचा आहे. आता इथून जो आपण पॉइंट घेतला तो आपल्याला या पद्धतीने जोडायचा आहे, जेणेकरून तुमचं ब्लाऊजच्या मध्ये चुन्या ह्या अजिबात पडणार नाही ज्यावेळेस तुमचा डीप गळा असेल त्यावेळेस, बरोबर. आता आपण हा झाला आपला बॅक साईड पार्ट. तुम्ही म्हणशाल ताई आपण तर हे पूर्ण जसं आपण फ्रंट पार्टला एवढा घेत असतो ना एक इंचाचं, बघा एक इंच पण थोडंसं जा कमी आहे, तर मग या पद्धतीने आपण डीप गळा असल्यावर आपल्याला हे मोंड्याचा शेप द्यायचा आहे, नाहीतर नॉर्मली आपण हा दीड इंचाचा या पद्धतीने मोंडाचा शेप हा देत असतो. पण मी आज तुम्हाला सांगत काय आहे की आपल्याला जर झोळ पडत असेल, बॅक साईडलाही झोळ पडत असेल आणि फ्रंट पार्टलाही झोळ पडत असेल तर कशा पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगतेय. तर मग हे पहा, आपण हा दिलेला आहे बॅक साईडचा. आता फ्रंट पार्टचा देताना काय करायचं, अर्धा इंच आतमध्ये आपल्याला पॉइंट घ्यायचा आहे आणि या पद्धतीने हा पॉइंट इथं वरच्या आपला जो मोंड ह्या आहे शोल्डर तिथे आपल्याला हे जोडायचं आहे. तर या पद्धतीने घेतल्यानंतर आपल्याला इथून हे बघा पूर्ण या पद्धतीने मोंड्याचा शेप द्यायचा आहे. तर या पद्धतीने हाही पार्ट जो आहे तो आपण जवळजवळ अर्ध्या इंचाने हा देऊ शकतो. तर हे झालं आपलं फ्रंट पार्टचं आणि आणि हा मोंड्याचा आकार झाला हा बॅक साईडचा. तर या पद्धतीने तुम्हाला मोंड्याचे शेप द्यायचे जेणेकरून तुमच्या मोंढ्यात अजिबात झोळ आणि चुन्या पडणार नाही. तर ही एक सोपी पद्धत आहे, तुम्ही कोणत्याही ब्लाऊजला यूज करू शकता. आता तुम्ही म्हणशाल आमच्याकडे पॅटर्न आहे बॅक साईडचा, तर तुम्ही याच पद्धतीने बॅक साईडलाही हे करू शकता. तुम्ही इथपर्यंत माप जे आहे ते तुमचं काढून घ्यायचं आहे, पण मात्र मोंड्याचा शेप देताना तुम्हाला या पद्धतीने द्यायचा आहे. तर ही एक खूप सोपी पद्धत आणि खूप छान असं याचं ब्लाऊजमध्ये तुमच्या अजिबात झोळ आणि चुन्या पडणार नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मला ही छोटीशी तुम्हाला जी आहे ना माहिती द्यायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.